ती घटना तुम्हाला तोडून काढायची आहे, हे लोकांना मान्य नाही. तर धर्माच्या नावाने राजकारण करणं हा अधर्म आहे आणि तो अधर्म त्यांना नडलेला आहे.
राहुल गांधींच्या भवितव्यासंदर्भातली काय भूमिका आहे? काँग्रेस कार्यकर्त्यांना आता काय वाटतं?
आम्हाला असंच वाटणार, आमचा तो नेता आहे.
काँग्रेसमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश जे पार्टी कार्यालय आहे, खूप दिवसांनी ढोल ताशांचा गजर या पार्टी कार्यालयात आपल्याला पाहायला मिळतोय. हुसेन दलवाई आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नक्की विजय कोणाचा आहे?
हा विजय जनतेचा विजय. जनता यांना कंटाळली होती. बेकारी, दारिद्र्य, महागाई, लोकांना शिक्षण नाही, महिलांवर अत्याचार चाललंय. काय ते दिल्लीला दिसतं ना, आमच्या बहिणी बसलेल्या आहेत, त्या बलात्कार करणाऱ्यांचं सुद्धा तुम्ही कौतुक करता, त्यांच्या विरोधी काय करत नाही. हे सगळ्याचा परिणाम आहे. आणि दादागिरी आणि घटनेच्या विरोधात जी बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तयार केली ती जगातली अतिशय सुंदर घटना, त्या घटनेलाच तुम्ही बाजूला ठेवताय. ती घटना तुम्हाला तोडून काढायची आहे, हे लोकांना मान्य नाही. घटना बाजूला करून मनुस्मृती आणण्याचा जो प्रयत्न आहे तो लोकांनी हाणून पाडलेला आहे, लक्षात घ्या. आणि कर्नाटकाने एका अर्थाने सुरुवात केलेली आहे आणि भारताच्या त्या जनतेला दाखवलेलं आहे की आमच्यासारखे चला, आमच्या रस्त्याने चला आणि यांना संपवा. येणारं दोन हजार चोवीस हे बीजेपीचं असणार नाही.
दोन हजार चोवीसच्या आधी पण देखील राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, यांच्या निवडणूक आहे. कर्नाटकची निवडणूक जी आहे ती धर्म की अन्नधान्य यामधली एक निवडणूक झाली असं म्हणायचं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर तुम्हीच अनालिसिस केलेलं आहे. धर्म सगळ्यांनाच प्रिय आहे, पण धर्माच्या नावाने राजकारण करणं हा अधर्म आहे आणि तो अधर्म त्यांना नडलेला आहे. हा अधर्म न करू नका तुम्ही. धर्म धर्माच्या जाग्यावर असतो आणि हिंदू धर्म हा उदारमतवादी धर्म आहे. तुम्ही त्याला याच्यामध्ये अडकवू नका, मनुस्मृतीमध्ये. मनुस्मृतीमध्ये अडकवणं म्हणजे दलितांचं काय करायचं, हा खरा मुद्दा आहे. आणि म्हणून त्या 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 लोकांनी एका अर्थानं दाखवलेलं आहे की खऱ्या अर्थाने या देशामध्ये घटना वाचवायची असेल, लोकशाही वाचवायची असेल आणि या देशात सर्वसामान्यांना बरोबर घेऊन एक सम्यक संस्कृती जी आहे ती अधिक प्रबळ करायची असेल तर काँग्रेस असली पाहिजे आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच पुढचं येणारं सरकार असेल.
राहुल गांधींच्या भवितव्यासंदर्भातली काय भूमिका आहे? काँग्रेस कार्यकर्त्यांना आता काय वाटतं?
आम्हाला असंच वाटणार, आमचा तो नेता राहुलजी आमचे नेते आहेत, त्यांनी दाखवलेलं आहे. मी स्वतः त्या यात्रेमध्ये पण होतो. सर्वसामान्य माणसाची ज्या तऱ्हेने भेटतात, त्या प्रियंकाजी ज्या पद्धतीने भेटतात, स्टेजवरून उतरून खाली जाऊन काय म्हणणं आहे त्या लोकांचं ऐकतात, त्याला एक महत्व आहे. लोकांमध्ये इतकं मिक्स होणारं नेतृत्व हे नेहरूंच्या काळापासून आहे त्यांचं, लक्षात घ्या. त्या घराण्याचं हे वैशिष्ट्य आहे आणि ते घराणं असं तुम्ही संपू शकत नाही.
आपल्यासोबत काही कार्यकर्ते देखील आहे, आपण त्यांच्या भावना देखील जाणून घेऊया.
फार मोठा त्याग आहे.
आजच्या निवडणुकीच्या विजयाबद्दल तुमच्या मनात काय भावना आहे?
नक्कीच आम्हाला खूप आनंद होतोय. जे महाराष्ट्रात पण आम्ही या प्रकारचा आनंद साजरा करून अ, पूर्ण भारताला दाखवू शकतो की आज आमचे राहुल गांधींनी आणि प्रियंकाजींनी जे प्रयत्न केलेत कर्नाटकामध्ये, ते पूर्ण भारतामध्ये नक्की आम्ही आणू आणि त्यांचे हात बळ बळकट.
तुम्हाला काय वाटतं?
धर्मांध आणि जातीवादी जी शक्ती या देशामध्ये डोकं वर काढते तिला गाडण्याचं काम या जनतेनं केलेलं आहे, कर्नाटक जनतेनं. आणि याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये होणार तर आणि देशामध्ये सुद्धा हा परिणाम हो-, परिणाम होणार आणि लोकशाही जिवंत राहणार आणि संविधान वाचलं जाणार, याचा नमुना किंवा याची पोचपावती जनतेने दिली आहे कर्नाटकामध्ये.
महाराष्ट्रातले कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, तो उत्साह जो आहे तो निवडणुकीमध्ये दिसेल का पुढच्या महाराष्ट्रात?
मी पण आहे. नक्की नक्की. आता तर जोशने आणि कसं कर्नाटक हे एक आपलं बेस होतं आणि ते त्यानुसार आपला पूर्ण भारत हा त्यासाठी आता खूप उत्साहाने कार्य करणार आणि नक्की जनता ही ना अ, ज- सर्वसाधारण जनतेची जी हालत झाली होती ती जनता आता एकदम म्हणजे स्वातंत्र्यात आल्यासारखं त्यांना जाणवतंय.
असे थांब.
आणि नक्की हा महानगरपालिका असो, मुंबई असो, पूर्ण अख्खं महाराष्ट्र अ, जी मुंबई ज्यांनी विकून खाल्ली, आता पूर्ण महाराष्ट्र विकायला लागलेले आहेत. आणि जो अर्ध जे ब- बाकी आहे अ, अंधेरी म्हणजे उमरगाव गुजरात, गुजरात हे मेट्रो हे होऊ नये. आणि पूर्ण मराठी लोकांना मला हे सांगायचं आहे की मराठी माणसं आपण आपण जे करतोय ना ते चुकीचं करतोय. जे मोदींना देतोय वोट ते देऊ नका. काँग्रेस हे आपल्यासाठी आहे आणि ही मोदी सरकार हे फक्त गुजरात करण्यासाठी प्रयत्न चाललाय मराठी.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं, अरे बघता काय, शामिल व्हा, कारण काँग्रेस ही प्रत्येकाची आहे, प्रत्येक अ, सामान्य जनतेची आहे, घराघराची आहे आणि संविधानाची आहे. आज ही आजचा आज जो विजय आहे तो आम्हाला असं वाटलं की खरंच की आम्ही मोकळे झालो, आम्ही स्वतंत्र झालो. कारण राहुल गांधी तो एक परिंदा आहे ज्याची उडान, ज्याचे पंख उंच आहेत आणि ते विश्वासाद्वारे आहे. आणि आज घराची प्रत्येकाची जनता विश्वासाद्वारे कार्यान्वित आहे.
नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे, कारण ज्या पद्धतीनं खूप दिवसानंतर एवढा मोठा निकाल जो आहे तो आज स्पष्ट बहुमत जे आहे ते काँग्रेसला या ठिकाणी मिळाल्याचं आपल्याला दिसतंय आणि नक्कीच त्याचे परिणाम आगामी तीन राज्यांच्या निवडणुका असतील किंवा आगामी लोकसभा निवडणुकीसाठी एक ऑक्सिजन जो काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना देणार किंवा उत्साह देण्याचं काम जे आहे ते कर्नाटक निकालाने दिलं असं आपल्याला म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णाचा प्रफुल्ल साळुंखे, letsup.